शक्तिपीठ मार्गाला होणारा जे शक्तिपीठ मार्ग आहे, शेतकऱ्याचा प्रखर विरोध आहे. असं असताना सुद्धा हे शेतकऱ्याच्या रानात येऊन मोजणी करणे, दमदाटी करणे, शेतकऱ्याला धमकावणे, कारण सत्तेच्या जीवावर काहीही चाललेलं आहे, त्याला आमचा कडवा विरोध आहे. शेतकऱ्याचं मान्य असेल तर शक्तिपीठ करावा, शेतकऱ्याची मान्यता नसेल तर शक्तिपीठ मार्ग रद्द करावा. आणि ह्या शेतकरी आंदोलनाला मराठा स्वराज्य संघाचा पूर्ण पाठिंबा आम्ही जाहीर केलेला आहे आणि तो पाठिंबा शेतकऱ्यासाठी आम्ही दिलेला आहे, कारण आम्ही स्वतःही शेतकरी आहे. आणि यामध्ये मराठा स्वराज्य संघाचे सर्व कार्यकर्ते त्या शेतकरी शक्तिपीठ मार्गाला विरोध करण्यासाठी जिथं जिथं बोलले होतील, जिथं जिथं जमतील त्या ठिकाणी आमचे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी येऊन सक्रिय सहभाग घेतील आणि सरकारनं हा मार्ग त्वरित रद्द करावा. कोणा तर उद्योगपतीचं हित जपू नये, फक्त शेतकऱ्याचं हित जपावं, हेच आमचं सरकारला सांगणं आहे. आणि जर तसं न केलं सरकारनं तर यापुढे तीव्र आंदोलन करण्यात येईल.